Zee चोवीस तासच्या बातमीचे विधानसभेत पडसाद पाहायला मिळाले. बनावट पनीर प्रकरणी विधानसभेत चर्चा झाली. झी चोवीस तासनं केला होता बोगस पनीरचा पर्दाफाश. विक्रम पाचपुतेंनी या संदर्भात प्रश्न उपस्थित केला. अधिवेशन संपण्यापूर्वी कारवाई करणार असल्याचं आश्वासन अजित पवारांनी दिले. झी चोवीस तासनं बोगस पनीरचा पर्दाफाश केला होता. याच बोगस पनीरच्या मुद्द्यावर आज विधानसभेत चर्चा झाली. आमदार विक्रम पाचपुते यांनी ॲनालॉग पनीर सभापतींच्या समोर सादर करत या प्रकरणी कारवाईची मागणी केली. त्यांच्या या प्रश्नाची उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दखल घेत या प्रकरणी तातडीनं कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. अधिवेशन संपण्यापूर्वी यावर बैठक घेऊन कारवाई करू असं Ajit Pawar म्हणाले.
अध्यक्ष महोदय, सभागृहाला आपणाला विनंती आहे, माझ्या हातामध्ये हे जो दोन पांढरे तुकडे आहेत याच्यामध्ये एक चीज ॲनालॉग आहे आणि एक नॅचरल पनीर आहे. मी अध्यक्षांची परवानगी घेऊन आत आणलेला आहे. माझी विनंती आहे की आपण मामांना पाठवा, मी हे आपल्यापर्यंत पोच करतो. मामा, कृपया हे अध्यक्षांकडे आणि मंत्री महोदयांकडे आपण द्या. अध्यक्ष महोदय, आज Maharashtra मध्ये, संपूर्ण देशामध्ये आर्टिफिशियल पनीर हे मोठ्या प्रमाणावरती त्याची विक्री चालू आहे आणि हे आर्टिफिशियल पनीर कायद्याचा गैरउपयोग करून चालू आहे. केंद्र सरकारचा चीज ॲनालॉग बनवण्याविषयी एक कायदा आहे आणि हे चीज ॲनालॉग बनवण्यासाठी फक्त दुधाची पावडर आणि व्हेजिटेबल फॅट्स टाकून आणि इमल्सिफायर्स टाकून हे पनीर बनवलं जातं. माझी सभागृहाला सगळ्यांना एक विनंती आहे की आपण जनजागृती करणं गरजेचं आहे. जवळजवळ आपण जे रोज पनीर खातो त्यातलं सत्तर टक्क्यापर्यंतचं पनीर हे आर्टिफिशियल पनीर आहे, ते दुधापासून बनलेलं नाही आहे अध्यक्ष महोदय.
ही अतिशय गंभीर बाब आहे. अक्षरशः लोकांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार आहे आणि त्याच्यामुळं मी माझ्या स्तरावर मीटिंग लावतो, संबंधित अधिकारी सगळे बोलवतो आणि ह्याच्यामध्ये विक्रम सन्माननीय सदस्य विक्रम पाचपुतेंनाही बोलवतो आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये ज्या काही लॅब किंवा इतर काही गोष्टी लागतात त्या सगळ्या पूर्ण करण्याच्या करता जेवढा निधी लागेल तेवढा निधी मी उपलब्ध करून देतो आणि हे कसं थांबेल मग त्याच्यामध्ये आमचा हा विभाग असेल, त्याचबरोबर पोलीस विभाग असेल, जे जे विभाग ह्याच्याशी संबंधित येतील त्या त्या विध विभागांना पण विश्वासात घेऊन काही झालं तरी हे जे फेक पनीर आहे त्याच्या संदर्भातलं तातडीनं त्याच्याबद्दलची कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. त्याच्या संदर्भात केंद्राच्या नियमाला पण कुठं अडचण येणार नाही किंवा वेळ पडली तर केंद्राच्या संबंधित मंत्र्यांना देखील भेटून.